नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तळा ज्युनियर कॉलेजचे व्हाईस प्रिन्सिपॉल, सर्व शिक्षक, आमच्या गावचे पोलीस पाटील, सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि आपण विद्यार्थी मित्रमैत्रिणी. असं काय म्हणजे तुमचा हा कार्यक्रम माझ्या शेड्यूलमध्ये नव्हता, पण तुमच्या चेअरमन साहेबांचा मला अचानक कॉल आला की तुमच्या हद्दीमध्ये आम्ही एक कार्यक्रम घेतो आणि तुम्ही याल का साहेब? मी म्हटलं ठीक आहे, येऊन जातो. मग तुमच्या सरांचाही फोन आला. तोपर्यंत मला मी सांगत होते की आम्हाला त्यावेळेस आम्ही कॉलेज होतो त्यावेळेस आम्हाला एन एस एस शिबिर असायचं. पण हे तुमचं ज्युनियर कॉलेज म्हणल्यावर मला प्रश्न पडला की एन एस एस शिबिर तर कसं असेल नेमका? तर हे समाजसेवा शिबिर नाव खूप सुंदर आहे, समाजसेवा शिबिर. आणि जी तुमची गावची ओळख व्हावी गावातल्या लोकांबरोबर. एक तर आपलं हा सगळा ग्रामीण भागच आहे ऑलरेडी, म्हणजे आपण मुरुड असू दे, तळा असू दे, आपण ग्रामीण भागामध्ये राहतो. तुम्हाला ग्रामीण भागातल्या सर्व अडचणी माहीत आहेत, आपलं शिक्षण त्या पद्धतीने चाललेलं आहे. फक्त एखाद्या गावामध्ये जाऊन तिथल्या लोकांबरोबर ओळख ठेवणे, तिथल्या लोकांची राहणीमान बघणे, ते कोणकोणत्या अडचणींना फेस करणे, हे बघणं आणि ह्याच्यावरती काय सोल्युशन निघू शकते बाबा, तुमच्या मनामध्ये हा विचार आला पाहिजे. मी असा कोणता विषय निवडला नाही, मी एक जनरल तुम्हाला सांगतो, कारण मी असा कोणत्या विषयावरती डीपमध्ये यामध्ये तुमच्या विषय बोलत नाही, म्हणजे आत्ताच्या शिबिरामध्ये बोलायची आवश्यकता नाही. तुम्हाला एक जनरल विषय सांगतो. तर तुमच्या मनात विचार आला पाहिजे की बाबा मी मोठा झाल्यानंतर, मी एखाद्या पदावरती पोहोचल्यानंतर हा विषय कोणत्या प्रश्नाला मी सोडू शकतो, कोणत्या मार्गाने मी सोडू शकतो, अशी एक कल्पक बुद्धी तुमच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. हा या शिबिराचा महत्वाचा उद्देश मला तरी वाटतो. जर कल्पक बुद्धी जर निर्माण झाली, जीवन आपल्या विचारावर डिपेंड आहे. आपलं शिक्षण, आपण शिक्षणाशिवाय क्रांती नाही. शिक्षण घेतलं तर आपले विचार बदलतील, विचार बदलले तर आपलं जीवन बदलेल. मग ह्या विचाराची कल्पकतेची जोड पाहिजे, त्यावेळेस हे शिबिराचा आपल्याला जीवनामध्ये उपयोग होऊ शकतो असं माझं पर्सनल मत आहे. आता सरांनी सांगितले की बाबा मी अजून यंग आहे, यंग पी आहे या तालुक्यामध्ये आणि आपण सर्वजण यंग आहात. तर समाजसेवेसाठी एक प्रशासन एक उत्तम माध्यम आहे. प्रशासन असेल, राजकारण असेल, आणि प्रशासन आणि राजकारण न करताही काही लोक समाजसेवा करतात. बरेच आपले महापुरुष होऊन गेले ज्यांनी समाजसेवेचं काम केलेलं आहे. माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की सर्वसामान्यांचं जीवन उंचवण्यासाठी जो कोणी प्रयत्न करेल, सर्वसामान्य लोकांचं, गोरगरीब लोकांचं, दीनदलित लोकांचं जीवनमान उंचवण्यासाठी, त्यांचं राहणीमान उंचवण्यासाठी उंचवण्यासाठी जो कोणी वन पर्सेंट जरी प्रयत्न केला तरी त्यांना समाजसेवा केल्यासारखीच आहे, समाजसेवा केल्यासारखीच आहे. असं समाजसेवा करताना एक प्रशासन हे उत्तम उदाहरण आहे, उत्तम उत्तम माध्यम आहे.
तर या माध्यमामध्ये येण्यासाठी आपल्याला स्पर्धा परीक्षेशिवाय पर्याय नाही. आता तुम्ही अकरावी बारावीचे स्टुडंट आहे, तुमचं अजून आर्ट्स, सायन्स, कॉमर्स, अजून तुमचं फ्युचर फार मोठं आहे याच्यामध्ये. जर तुम्ही ह्या स्टेजला जर आपण डिसाईड केलं की मला बाबा मला जीवनामध्ये काय करायचं आहे, मला जीवनामध्ये काय करायचं आहे, तर आणि तरच आपण त्या स्टेजपर्यंत पोहोचू शकतो. आता सरांनी सांगितले की बाबा आमच्या सोलापूरची मुलं अशीच आहेत, सोलापूरची असं नाही, असे तुमच्यातले घडू शकतात. इकडं स्पर्धा परीक्षेचं प्रमाण फार कमी दिसतं. मी आता आता मुरुम तालुक्यामध्ये मी रायगड जिल्ह्यामध्ये जॉईन झाल्यापासून बघतो स्पर्धा परीक्षेकडे फार कल कमी आहे. स्पर्धा परीक्षेचं एक मोठं माध्यम आहे जेणेकरून तुम्ही क्लास वन क्लास टू officer होऊन चांगलं समाजसेवा करण्याचं साधन तुम्हाला उपलब्ध होऊ शकतं. तर त्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला आता आता ठरवावं लागेल, तुम्हाला ह्या स्टेजला ठरवावं लागेल की मला जीवनामध्ये काय बनायचं आहे. मग तुम्हाला त्याची डिग्री घ्यावं लागेल, मग त्याच्यामध्ये प्रोफेशनल डिग्री आहे, सायन्सला चांगल्या चांगले कोर्सेस आहेत त्याच्यामध्ये, प्रोफेशनल डिग्रीज आहेत. आर्ट्स कॉमर्सला तुम्हाला रेग्युलरच करावं लागेल. मग डिग्री करत करत आपण एक जरी जर MPSC UPSC चा जर अभ्यास चालू ठेवला, MPSC UPSC चा बेसिक डिग्री करत करत, तर जास्त पुढचा वेळ जात नाही. म्हणजे MPSC पास व्हायला, upsc pass व्हायला असं जास्त काही वेळ जात नाही. आणि एक भीती आहे आपल्या मनामध्ये, न्यूनगंड आपण पहिल्यापासून पाळतो की हे मी करू शकतो का, आता मी त्या कॉलेजला शिकतो, भरपूर मुलं पुण्यामध्ये शिकतात, मुंबईमध्ये शिकतात, भरपूर क्लासेस पुण्यामध्ये आहेत. तर तुमच्यासारखा मी जे ग्रामीण भागातला स्टुडंट आहे, ग्रामीण भागातील विद्यार्थी होतो, माझे शिक्षण पहिली ते चौथी जिल्हा परिषद शाळेत झाले, पाचवी ते दहावी तिथे आमच्या गावामध्ये हायस्कूलमध्ये झालं, अकरावी बारावी मोहोळ तालुक्या ठिकाणी. त्यानंतर मग मी कराडला बी एस ॲग्री केलं, एम एस ॲग्री प्लॅन्ट केलं, जॉईन केले, I C R New Delhi qualify आहे, असं बऱ्याच त्याच्यामध्ये विषय आहे त्याच्यामध्ये. तर असा मनातून न्यूनगंड आपला नसला पाहिजे की मी हे करू शकतो का. Be positive, be professional, be practical and go ahead, हे वाक्य आपल्या मनामध्ये कंपल्सरी पाहिजे, म्हणजे कंटिन्यू पाहिजे. मी हे शंभर टक्के करणारच. ते जर मनामध्ये जर आपण प्रत्येक वेळेस बिंबवलं तर ते आपण शंभर टक्के होतं, आपल्या हातून होतं. कारण माझा एवढा एक विश्वास आहे, मी दुसऱ्या कोणत्या गोष्टीवर जास्त विश्वास ठेवत नाही, परंतु आपण जे मनामध्ये विचार करतो ते आपल्या जीवनामध्ये सत्यात उतरतात. आणि हे ट्रूथ आहे, हे ट्रूथ आहे. तुम्ही जर बरीच पुस्तकं वाचली तर तुमच्या त्याच्यामध्ये लक्षात येईल की बाबा जे काय होतंय ते आपल्या विचारावर डिपेंड आहे. त्यासाठी जर आता आतापासून तुम्ही जर MPSC UPSC तयारी चालू केली आणि तुम्ही जर या प्रशासनामध्ये आला, मग त्याच्यामध्ये बऱ्याच प्रशासनामध्ये पोस्ट आहे. MPSC मधून डेप्युटी कलेक्टर पासून डीवायएसपी, पी एस I पर्यंत पोस्ट आहे. त्या सगळ्या पोस्ट भरल्या जातात त्याच्यामध्ये. त्याच्यामधून तुम्हाला समाजसेवेचं एक उत्तम उदाहरण, उत्तम माध्यम मिळू शकतं. तुम्ही ह्या पोस्टवरती आल्यानंतर आता मी पी एस पी आहे, दुसऱ्यांचे तहसीलदार साहेब आहेत, तिथं बीडीओ आहेत, या सगळ्या पोस्ट MPSC कडून भरल्या जातात. प्रत्येकाला त्याच्या पदावरती राईट्स दिलेले आहेत, तर आपण ते राईट्स प्राप्त करावे. त्या राईट्सचा उपयोग करून आपण समाजासाठी आपली पॉलिसी वापरू शकतो, राबवू शकतो. त्यामध्ये गोरगरीब लोकांच्या ज्या पॉलिसी तयार केल्या जातात शासनाने, त्या पॉलिसी राबवण्याचे अधिकार तुम्हाला मिळतात. परंतु तुम्ही ते शंभर टक्के प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, दुसरा जर अँगल बघायला गेला समाजसेवेचा तर राजकारण, मग त्यासाठी राज्यकर्ते बनावं लागेल तुम्हाला, तसं नेते नेते बनावं लागतील. तसं करूनही तुम्ही समाजसेवा करू शकता, बरोबर. आणि हे दोन सोडूनही तुम्ही जर आता बाबा आमटे बघायला गेलो आपण, नंतर त्यांची चिरंजीव बघायला गेलो प्रकाश आमटे सर, त्यांनी समाजसेवा केली. त्यांनी तर गडचिरोलीमध्ये बिरादरी प्रकल्प चालू केलेले आहे. असे समाजसेवेचे फार वेगवेगळे उदाहरण आहेत. शाहू महाराजांनी समाजसेवा केलेली आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, महात्मा ज्योतिबा फुले होते, सावित्रीबाई फुले होत्या. या सगळ्यांनी एक एक समाजसेवा केलेली आहे. शिवाजी महाराज होते, संभाजी महाराज होते, त्यांनी स्वतःच रयतेचं राज्य निर्माण केलं. तर समाजसेवेचा एक अँगल आपल्या मनामध्ये आला पाहिजे. तुमच्या मनामध्ये ज्यावेळेस स्पार्क घडेल, मला हे करायचं, मला हे बनायचं, तरच ते होऊ शकतं, नाहीतर अदरवाईज होणार नाही. तुमचं माइंड, आता मी किती बोललो तर किती बोलले, दुसरं कोणी किती बोललो, तर तुमच्या माइंडमध्ये आलं पाहिजे. तुमचं माइंड असं हे झालं, स्पार्क तयार झाला पाहिजे तुमच्या माइंडमध्ये. मग त्यासाठी पागल म्हणजे पागल होऊन आपण काम केलं पाहिजे, त्याच्यामध्ये उठलो पाहिजे आपण. मी ज्यावेळेस मी MPSCचा अभ्यास करायचो, मी पहिल्या फर्स्ट अटेम्प्टमध्ये झालो MPSC मध्ये, पी एस I म्हणून माझं सिलेक्शन झालं. त्यावेळेस आम्ही म्हणजे मी ज्यावेळेस M S C agri black pattern Akola कृषी विद्यापीठात गेलो की एम एस सी मी स्टॉप केले आणि फक्त दोन वर्ष मी MPSCचा अभ्यास केला. त्यावेळेस आम्ही फुल डिवोशन दिलं होतं. म्हणजे फुल डिवोशन म्हणजे आम्ही ते त्यासाठी पागल झालो थोडक्यात. सकाळी आम्हाला झोपल्यापासून उठल्यापासून ते झोपेपर्यंत आमच्या माइंडमध्ये फक्त तेच होतं. त्या त्यामुळे ते शक्य झालं. ते फर्स्ट अटेम्प्टमध्ये पोस्ट काढणं, फर्स्ट अटेम्प्टमध्ये लवकर लवकर सिलेक्शन होऊन जाणं, तर हे तुम्हाला करणं गरजेचं आहे, हे करणं गरजेचं आहे. आपण हे झाला हा महत्वाचा मुद्दा, म्हणजे तुम्हाला करिअर कसं पुढे जायचं आहे. त्याचबरोबर आता तुमचं हे अकरावी बारावी म्हणजे अल्लड वय आहे, अल्लड वय आहे. मी बी ह्याच वयातून गेलेलो आहे, ह्याच वयातून गेलो आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला भावनेवरती भावनेवरती नियंत्रण ठेवणं भावनेवरती नियंत्रण ठेवणं, मुलगा असो किंवा मुलगी असो, हे फार महत्वाची गरज आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या आई वडील फ्रेंडसारखे राहिले पाहिजे तुमच्याबरोबर, त्यांनी तसं राहत इकडे असते त्यांना फ्रेंडसारखं आपण वागलं पाहिजे. तर आपली संगत चांगली पाहिजे, सगळ्यात महत्वाचं आपल्याबरोबर जे मित्रमैत्रिणी असतील ते चांगले पाहिजे. इथं जर तुम्ही वाईट मार्गाला लागले, तुमचा पाय घसरला, तर मग तुम्ही लाईफमध्ये सक्सेस होणार नाही, बिलकुल लाईफमध्ये सक्सेस होणार नाही. कारण कारण तुमचं फ्युचर त्या दृष्टीने राहणारच नाही. तर त्याच्यामुळं आपण ह्या वयामध्ये आपल्या भावनेवरती आपण नियंत्रण ठेवता आलं पाहिजे. अट्रॅक्शन हे राहणार, अट्रॅक्शन हे तात्पुरतं असते, ते आपण ह्या वयामध्ये आपण कुठं प्रेम बिम करायच्या भानगडीत पडतो, परंतु ते शक्य नाही. त्याच्यामध्ये माणूस सक्सेस.
होऊ शकत नाही. आणि ते आकर्षण आकर्षण आहे ते, म्हणजे ते मॅच्युरिटी जेवढं वर्ष प्रेम वेगळं राहतं, ते आकर्षण आहे. दुसरी गोष्ट, आपण कॉलेजला गेलो की आपल्याला गाडी लागते फिरायला, तर आपण आपण कायद्यामध्ये असं सांगतो की ज्यांना ज्या अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय आपण ड्रायव्हिंग करू शकत नाही, त्या ड्रायव्हिंग साठी आपल्याला लायसन आवश्यक आहे, तर ते आपण कंपल्सरी लायसन करून घेतलं पाहिजे. अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय आपण गाडी चालवू नये, कारण त्याच्यामध्ये जर आपण बिलो एटीन गाडी चालवली आणि कुठं जर काय ऍक्सिडेंट झाला तर त्या वडिलांवरती गुन्हा दाखल होतो. हे महत्वाचे मुद्दे आहेत, ते आपण पाळले पाहिजे. त्याच्यामध्ये आपण कॉलेजला गेल्यानंतर आपल्याला मोबाईल आता कंपल्सरी पाहिजे मुलांना, प्रत्येक मुलगा मुलीला मोबाईल, त्या मोबाईल सोशल मीडियाचा वापर कसा झाला पाहिजे, त्यामध्ये व्हॉट्सअप असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, तर आपल्याला त्याच्यातून काय शिकता आलं पाहिजे, आपल्या कामासाठी काय आहे तेवढंच आपण यूज केलं पाहिजे. नाहीतर आपण त्याचा वापर जर अनवॉन्टेड ठिकाणी करायला लागलो तर मोठमोठी प्रकरणं घडतात, त्याच्यामध्ये गुन्हे दाखल होतात. तर आपण हे जे बेसिक गोष्टी आहेत ह्या आपण टाळल्या पाहिजे. जो जोपर्यंत आम्ही अभ्यास करत होतो त्यावेळेस आम्हाला मोबाईल हा फॅक्टरच माहित नव्हता त्यावेळेस, आणि त्यामुळे आम्ही ते सक्सेसफुल झालो. बराच बराच मुलांचा मुलींचा वेळ मोबाईल बघण्यामध्ये ह्याच्यामध्ये आपण वेस्टेज घालवतो, तो वेळ आपण वेस्टेज नाही घालवला पाहिजे. त्याच्यावरती आपल्याला सोशल मीडियावरती आपल्याला नियंत्रण कसं ठेवता येईल त्याच्यावरती आपण विचार करायला पाहिजे. नंतरची गोष्ट आहे, जे आपण समाजामध्ये आपली वर्तणूक कशी असली पाहिजे, बिहेवियर आपलं कॉलेज सुटल्यानंतर, शाळा सुटल्यानंतर आपल्या वर्तणूक कशी असली पाहिजे की बाबा एक स्टँडर्ड स्टुडंट समाजामध्ये दिसला पाहिजे, या स्टुडंटकडून दुसऱ्या मुलांनी, ज्युनियर मुलांनी आपल्या शिकलं पाहिजे आपल्याकडून काहीतरी, असं आपलं बिहेवियर वर्तणूक ठेवली पाहिजे. हे महत्वाचे मुद्दे आहेत तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये घडण्यासाठी. आता ती सुरुवात आहे तुमची, अकरावी बारावी म्हणजे एकदम नवीन नवीन सुरुवात आहे, त्यात तुम्हाला फ्युचर खूप चांगलं आहे. आतापासून जर तुम्ही हार्डवर्क केलं, प्रयत्न प्रयत्न आणि प्रयत्न, लक्षात राहू दे मी काय म्हणतो ते, प्रयत्नाशिवाय पर्याय नाही, कष्टाशिवाय पर्याय नाही. म्हणजे लोई मीठ काय, छोटं ध्येय ठेवणं सुद्धा हा एक प्रकारे गुन्हा आहे. आपण म्हणतो आपल्या आपला जर स्वतः आपण स्व आपण ओळखलं पाहिजे, माझी कॅपॅसिटी काय ती ओळखली पाहिजे. स्व ओळखण्यासाठी तुमच्या विकनेस आणि स्ट्रेंथ, म्हणजे तुमच्या ज्या कमजोर बाजू आहेत आणि स्ट्रॉंग बाजू, ह्याचे अनालिसिस तुम्हाला करता आलं पाहिजे आणि ते करता येतं. असं कोणती गोष्ट नाही की ते जमत नाही, फक्त आपण आपल्या शोधत नाही स्वतःला, ते आपण स्वतःला शोधत शोधत राहिलो पाहिजे. आपण माझ्यामध्ये काय स्ट्रॉंग आहे, माझ्यामध्ये काय विकनेस आहे, ते जर तुम्ही स्वतःमध्ये शोधत शोधत गेले तुम्हाला ते तुम्हाला स्ट्रेंथ समजतील, तुम्हाला विकनेस समजतील. तुम्हाला स्ट्रेंथ आणि विकनेस समजले की तुम्हाला तुमचा निर्णय, म्हणजे मला माझी झेप कुठपर्यंत आहे, मी माझ्या बुद्धीला काय झेपेल, मी काय करू शकतो, ते आपण एकदा ध्येय टार्गेट पूर्ण कंप्लीट केलं, म्हणजे ध्येय एकदा ठरवलं तर त्या बाजूने आपल्याला प्रयत्न करणं फार सोपं जातं आणि ध्येय लवकरात लवकर आपण ते अचीव करू शकतो. हे मी फार जवळून उदाहरण बघितले, म्हणजे आमच्या बॅचमेट असतील, ज्युनियर बॅचमेट असतील, तर त्यांनी ते साध्य केलेलं आहे. तुम्ही इथनं डिसाईड करा आता की अकरावी बारावी बारावी नंतर तुमची नीटची परीक्षा राहील, नंतर इकडे यायला ॲग्रिकल्चरला यायला एक एंट्रन्स एक्झाम आहे, आता इथून तुम्ही डिसाईड करा, जो सध्या अकरावीमध्ये आलाय की बाबा मला कसं जायचं आहे, प्रोफेशनल डिग्री करायची आहे का मला रेग्युलर डिग्री करायची आहे. जर तुम्ही एकदा प्रोफेशनल मला नीटची एक्झाम क्वालिफाय व्हायचं तर मला मी आतापासून तयार केली पाहिजे, अकरावीपासून मी तयारी केली, माझा टाइम वेस्टेज नाही घालवला पाहिजे मी. असं तयार असं झाल्यानंतर आपल्याला तिथं चांगल्या ठिकाणी ऍडमिशन मिळू शकेल, चांगल्या कॉलेज ऍडमिशन मिळेल, आपण चांगलं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला जाऊ शकतो. ह्या सगळ्याच्या पलीकडे यातून की एक समाजसेवेमध्ये समाजामध्ये एक आपण चांगला स्टुडंट तयार होऊ आणि आपल्या हातून चांगलं काम घडेल आणि ते काम आपल्या समाज उपयोगी पडेल आणि ह्यातूनच आपली समाजसेवा घडेल. समाजसेवेमध्ये काय असं वेगळं करण्याची काय गरज नाही. जे सर्वसामान्य माणसं आहेत, जे आपल्या भागामध्ये लोक राहतात, त्यांच्यासाठी आपण काय चांगलं देऊ शकतो, काय चांगली सेवा देऊ शकतो, त्यांच्या काय अडचणी आपण सोडवू शकतो, हे पाहणं हे पाहणं फार गरजेचं आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये. एवढे बोलतो, तुम्हाला मला काय विचारायचं तर विचारू शकता. दुसरी गोष्ट, मुलींच्या बाबतीत कायदे फार स्ट्रॉंग आहे, त्यांना फार कायद्याने सपोर्ट केलेला आहे. तर मुलींनी आता मी इकडे बघतो असं मुलींनी फार येत नाही तक्रार देण्यासाठी, म्हणजे स्वतः धाडस करत नाही. तर तुम्ही ते धाडसं बनलं पाहिजे, धाडसी बनलं पाहिजे. जे काय असेल तक्रार तुमच्या आई वडिलांना पहिलं ब्रीफ करा, तुमच्या शिक्षकांना पहिल्यांदा सांगा, तुमच्या आई वडिलांना ब्रीफ करा आणि त्यांना घेऊन पोलीस स्टेशनला आपण गेलो पाहिजे. तर मी बघतो की इकडं असं अशी पद्धत दिसत नाही, म्हणजे बाबा जर काय असेल तक्रार तर ते घरच्या घरी गावातल्या गावात मिटवायचा प्रयत्न करतात, हे चुकीचं आहे. कारण कायद्याने तुम्हाला एवढं स्ट्रॉंग आणि पॉवरफुल बनवलंय तर तुम्ही त्याचा उपयोग करून घेतला पाहिजे. आता त्या मानसिकतेतून आपण बाजूला निघालं पाहिजे की आता ते अजून त्याच मानसिकतेमध्ये आहेत, आपण आपली इज्जत जाईल, हे होईल ते होईल. नो, जर एखादा जर तुमचे कोण छेडछाड करत असेल, तुम्हाला काय त्रास देत असेल तर तुम्ही ते कायद्यानं तुम्हाला फार स्ट्रॉंग आहे. कारण लहान मुलाचा लैंगिक अत्याचार अधिनियम दोन हजार बारा एवढा कायदा पॉवरफुल आणि स्ट्रॉंग बनवलाय शासनानं, तर त्याचा आपण उपयोग करून घेतला पाहिजे. तुम्ही तात्काळ तुमच्या शिक्षकांना सांगा किंवा आई वडिलांना सांगा आणि पोलीस स्टेशनला या. तुम्ही असं मनातल्या मनात ठेवलं तर तुमच्या मनामध्ये वाईट वाईट विचार येत राहतात, वाईट वाईट विचार आले तर आपल्या हातून दुसरं एखादं वेगळं पाऊल घडू शकते. तर असल्या प्रकारे असल्या याच्यामध्ये जाऊ नका तुम्ही. एवढे बोलतो, माझे दोन शब्द संपवतो. मला इथं बोलवलं, बोलण्या दोन दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या शिक्षकांच्या सर्वांचे आभार मानतो.
मी ज्या परिस्थितीमध्ये होत आहे आता सध्याला, त्या परिस्थितीमध्ये मी सुद्धा होतो. माझी काय परिस्थिती घरची एवढी काय चांगली नव्हती. माझे वडील मी लहान असताना एक्सपायर झाले होते. माझी आई मामाकडे राहिली होती. तीन मामानी माझी आई जॉईंट फॅमिली. मग त्याच्यामधनं आम्ही शिक्षणाचा प्रयत्न केला. आम्ही म्हणजे शिक शिक्षण शिकण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी माझे तीन नंबरचे मामा बी कॉम झाले होते, त्यांचं जरा शिक्षणाकडे लक्ष होतं. आणि पण असं झालं, असं वाटायचं मला, माझ्या मनात वाटायचं हा, म्हणजे मी झालो कसा बघा, म्हणजे सुरुवात तुम्हाला सांगतो. माझ्या मनात असं वाटायचं की मी ज्या शाळेमध्ये शिकलो पाचवी ते दहावी, ते सिद्धेश्वर विद्यालय येवली, हे कैलासवासी भीमराव चौधरी होते, ते रिटायर्ड एसीपी होते, असिस्टंट कमिशनर ऑफ पोलीस मुंबई शहरमधून एसीपी म्हणून रिटायर्ड झाले होते आणि त्यांनी ते शाळा चालवत होते. मग ते नाना आमचे शाळेवर यायचे भेट देण्यासाठी, आठवड्यातून दोन तीन तरी विजिट असायचे, दोन विजिट तरी. मग ते नाना चालल्यानंतर रुबाब बघितल्यानंतर असं वाटायचं की म्हणजे एकदम चेअरफुल रुबाब, त्यांचं वागणं बोलणं एकदम खतरनाक असायचं त्यावेळेस ते.
आणि ते समाजासाठी करत होते, काम करत होते, एवढी मोठी शाळा चालवत होते, गावामध्ये कामं करायची छोटी छोटी. मग असं वाटायचं की बाबा त्यांच्यासारखं आपण काहीतरी करावं, असं माझ्या मनात असा प्रश्न यायचा की नानासारखं आपण काहीतरी मोठं झालं पाहिजे. म्हणजे हा प्रश्न मला किती द्यायचा, नववी दहावीत मला प्रश्न पडायचा, हा नववी दहावीत मला प्रश्न पडायचा आपण काहीतरी नानासारखं मोठं झालं पाहिजे. मग दहावीला मला किती साठ टक्के मार्क पडले त्यावेळेस. आता साठ टक्के मी आता जे आता तुमचं बेट सावकारी आहे, त्यावेळेस मला साठ टक्के मार्क पडले. मग मी ऍग्रिकल्चरला डिप्लोमा झालो, डिप्लोमा इन ऍग्रिकल्चर, त्यावेळेस ते फॉर्ममध्ये होतं, diploma in agriculture, D Ed B Ed त्यावेळेस फॉर्ममध्ये असायचे. मग मला घरचे म्हणायचे बाबा साठ टक्के मार्क पडले तर आपण तिकडे जाऊ, काय तर आपल्याला लवकर हातामध्ये मिळेल. म्हणजे माझे आत्ताचा मुलगा होता तो कृषी कृषी सहाय्यक होता. मग त्याला भेटायला गेल्यानंतर ते मला बाबा एवढी जरी बारावी सायन्सला मार्क पडतील तर तू बी एस ॲग्रीला जाशील आणि तू मामलेदार फौजदार होशील. मग मात्र मला मार्ग सापडला त्यावेळेस. ते म्हणलं आपलं जे स्वप्न होतं ते पूर्ण करायला आपल्याला काय तर मार्ग, कारण mpsc विषयच माहित नाही ना ग्रामीण भागामध्ये. तुम्ही ज्या परिस्थितीत तेच तुम्हाला सांगलो होतो मी, mpsc हा ग्रामीण भागामध्ये विषयच माहित नाही. विषय mpsc नाव घेतलं तर लोक आपल्याकडे वेगळ्या बघायची अशी परिस्थिती असायची त्यावेळेस. मग मी गेलो अकरावी सायन्सला घेतलं ऍडमिशन, मग बारावी अठ्ठावन्न टक्के, मग ते बी एस ॲग्रीला ऍडमिशन मिळालं. मग आणि नंतर मी बी एस ॲग्री ज्यावेळेस ऍडमिशन घेतलं त्यावेळेस माझं टार्गेट होतं, पण मी अकरावी बारावी ज्यावेळेस पडत होतो मोहोळमध्ये, अकरावी सायन्स आणि बारावी सायन्स नेताजी ज्युनियर कॉलेज माहित असेल तुम्हाला, नेताजी ज्युनियर कॉलेज मोहोळचं. मग आमचं गाव पाच किलोमीटर ह्याच्यापासून मोहोळपासून अलीकडे होतं. मग पाच काढायचा, ते मोहोळमध्ये उतरायचं, त्या स्टँडवर उतरल्यावर ते नेताजी कॉलेज दीड किलोमीटर चालत. मग ते दीड किलोमीटर सकाळी चालत जायचं आणि कॉलेज सुटल्यावर दीड किलोमीटर चालत यायचं. मग पण ते लाल दिव्याची आवड एवढी निर्माण झाली होती, मग जाताना बरोबर जायचो रस्त्याने, पण कॉलेज सुटल्यानंतर त्या मोहोळ आपल्या मोहोळ तहसील कार्यालय, त्या तहसील कार्यालयामधून यायचो, कारण ते लाल दिव्याची गाडी बघायची असायची. म्हणजे एवढं माइंडमध्ये असं ते मी घेतलं होतं ते, म्हणजे मला वाटायचं बाबा असं आपल्याला गाडी मिळाली पाहिजे, असं युनिफॉर्म, हा युनिफॉर्म मिळाला पाहिजे, असं मनामध्ये वाटायचं त्यावेळेस. आणि ते वाटणं साहजिकच होतं, कारण ते स्वप्न बघत होते. आणि मग बारावीला अठ्ठावन्न टक्के मार्क मिळाले, मग बी एस ॲग्री गेलो. पण बी एस ॲग्रीला मी गेल्यापासून फर्स्ट इयर पासून मी बेसिक पूर्ण स्टडी करायचो, जो स्पर्धा परीक्षेला अपेक्षित आहे. मग ते बेसिक स्टडी पूर्ण झाल्यानंतर माझं चौथ्या वर्षी मी ज्यावेळेस राज्याची प्रिलिम दिली होती तेव्हा मी फायनल इयरला असताना प्रिलिम क्वालिफाय झालो होतो राज्यसेवेची. म्हणजे माझा बेसिक पूर्ण क्लिअर झालं होतं. आणि ज्यावेळेस मी एम एस ॲग्री प्लॅन करतो जे अकोल्याला गेलो तेव्हा मी जाहिरात आली की मग ते मी षटकारच मारला ना याच्यामध्ये, म्हणजे फर्स्ट अटेम्प्टमध्येच माझं सिलेक्शन होऊन गेलं. म्हणजे कारण माझं बेसिक क्लिअर होतं, त्यामुळे जास्त काय मला वेळ लागला नाही. फक्त नंतर ते फिजिकली तयारी करावं लागली थोडीफार. असं म्हणजे आपल्या माइंडमध्ये जो न्यूनगंड आहे तो निघाल्याशिवाय पर्याय नाही. नाहीतर तुम्ही असं न्यूनगंड धरून बसले तर आपण जास्त काही काम करू शकणार नाही, मग आपण पुढे जाणार नाही.
आणि आपली विचारशक्ती आपलं जीवन विचारावर डिपेंड आहे पूर्णपणे. आपल्या मनामध्ये असं व्होलाटाईल विचारायला पाहिजे, म्हणजे जीवनाला आपण कसं पुढे जाऊ शकतो स्वतःला घेऊन, हे व्होलाटाईल विचार आल्याशिवाय प्रगती नाही. नाहीतर तुम्ही आपलं दररोज तेच पुस्तक वाचणार, तेवढ्यापुरता विचार करणार, तर आपण पुढे कसं जाणार? आपल्या मनामध्ये कल्पकता नाही निर्माण होणार. कल्पकता निर्माण झाली तर आपण त्या दृष्टीने विचार करणार, त्या दृष्टीने विचार केला तर मग आपल्यामध्ये त्यामध्ये मार्ग शोधत राहणार. आपण दररोज आपण त्याबरोबर प्राणायाम केला पाहिजे, योगासन केली पाहिजे, मेडिटेशन केलं पाहिजे. ते आता आपल्या गावामध्ये असं म्हणलं तर ते आपल्याला लोक बी आपल्याला हे करणार नाही ते. तर तर तुम्ही सगळ्यांनी ह्या न्यूनगंड बाजूला काढा आणि तुम्ही घडणार शंभर टक्के. आणि दृष्टीने प्रयत्न करा तर तुम्हाला सक्सेस शंभर टक्के मिळणार.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.